भाग्यूर्ती योगेश चौधरी चवदर नगरपालिकेत अजितदाता गटातून मी नगराध्यक्षपदाची उमेदवारी करत आहे उमेदवारी करत असताना मा माझ्या माझ्यासोबत अठरा नगरसे अठरा उमेदवार आणि मी एकोणावीस नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी करत आहे मी उमेदवारी करत असताना मला जनतेचा प्रतिसाद आहे जनतेनं जसं प्रतिसाद प्रतिसाद दिला तसं मी लोकांची आणि सेवा करत राहील से सेवा करेल आणि तवदा शहराचा विकास करेल विकास म्हणजे तवदा शहरासाठी रस्ता गटार लाईन त्यांना पाण्याची सुविधा दवाखान्याची सुविधा रात्री बेहिरात्री त्यांच्यासाठी मी सतत काम करत राहील पक्षाकडून राष्ट्रवादी पक्षातून पक्षा उमेदवारी करीत असताना मी आमच्या पक्षाचा जाहीरनामा रस्ते आणि देणे आरोग्य आणि नागरिक सुविधा डिजिटल आणि प्रशासक सुधारणा जल पुरवठा आणि स्वच्छता अतिक्रमण आणि आणि व्यवस्थापन व्यवस्थापन वाहतूक डिजिटल सिग्नल शहराचा विकास आणि सौंदर्यीकरण गार्डन गार्डन सार, सार्वजनिक जागा आणि करमणूक क्षेत्र युवक विद्यार्थ्यांना आणि ज्येष्ठ नागरिकांना सुविधा गुरांचे व्यवस्थापन कायद्याची आणि सुव्यवस्था पर्यावरण आणि नदी संरक्षण आहे मी भाग्यश्री चौधरी मी स्वतः नगराध्यक्ष पदासाठी व माझ्यासोबत अठरा उमेदवार अठरा उमेदवार आणि मी भाग्यश्री एकोणावीस असे एकोणावीस आम्ही रिंगणात उतरला आहोत रिंगणात उत्तर उतरून असतानाच आमची निशानी घड्याळ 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 या चिन्हाला बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजयी करा ही नम्र विनंती